NCDC म्हणजेच राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून कर्ज मिळवून देणारी सरकारची कर्ज हमी योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. NCDC योजनेमुळे जवळपास 15 साखर कारखान्यांना अंदाजे 1800 कोटीचे कर्ज मिळणार आहे. हे काही पहिल्यांदाच घडत नाही. मागील वर्षीसुद्धा जवळपास 550 कोटीचे भांडवल कर्ज म्हणून दिले गेले होते. या योजनेच्या माध्यमातून कारखान्यांचे पुनर्जीवन होईल आणि लाखो कामगारांचा रोजगार वाचेल. या योजनेबाबत विरोधक बिनबुडाचे आरोप करत आहेत. विरोधकांचे असे म्हणणे आहे की या योजनेतून विरोधी पक्षातून महायुतीसोबत येणाऱ्या नेत्यांना मदत होत आहे. ही गोष्ट खरी नाही. मागील कित्येक वर्ष सरकारच्या हमीनंतर सुद्धा राज्य बँकेने अनेक कारखान्यांच्या कर्ज प्रस्तावांना मान्यता देण्यास नकार दिला होता.
राष्ट्रीय सहकार विकास निगम म्हणजेच NCDC कडून राज्य सरकारमार्फत कर्ज हमी योजना पुन्हा सुरू करण्यात येत आहे आणि त्याच्यावरती लगेच विरोधकांनी आरडाओरड सुरू केलेली आहे. परंतु त्यांच्या विरोधकांच्या कोणत्याही आरोपांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाहीये. या योजनेद्वारे जवळजवळ 15 साखर कारखान्यांना त्यांच्या पुनरुज्जीवन करण्याकरिता जवळजवळ 1800 करोड रुपयाचं कर्ज मंजूर केलं जाणार आहे. आता हे कर्ज काय आजच मंजूर केलं जाते असं नाही, मागील वर्षी सुद्धा जवळजवळ 550 कोटीचं कर्ज दिलं गेलं होतं. का तर कारखाने जिवंत राहावेत, कारखाने जिवंत राहिले तर जवळजवळ हजारो लाखो लोकांना रोजगार उपलब्ध होणार, हीच त्याच्या मागची भावना आहे. परंतु विरोधकांनी लगेच आरडाओरड सुरू केलेली आहे की याच्या मागचे सरकारचा हेतू हा योग्य नाहीये. ते असा आरोप करत आहेत की विरोधकांमधून म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट याच्यामधून काही नेते जे युती सरकारमध्ये येऊ इच्छित आहेत त्यांच्या फायद्याकरता ही योजना सुरू केली गेलेली आहे. परंतु तसं काही नाही. प्रत्येक चांगल्या गोष्टीवरती विरोधक नेहमीच आरोप करत असतात, त्यापैकीच हा एक आरोप आहे हे मी ठामपणे सांगू शकेन. जय हिंद.